नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
या निष्क्रिय आमदाराचं करायचं काय? या निष्क्रिय आमदाराचं करायचं काय?
रस्त्यातील खड्ड्यांमध्ये बेश्रमाचे झाड लावून लातुरात शहर जिल्हा भाजपचे आंदोलन. स्थानिक आमदारांना जाग येण्यासाठी हे आंदोलन, जिल्हाध्यक्ष देविदास काळे यांची प्रतिक्रिया. लातूर शहरातील स्वर्गीय विलासराव देशमुख मार्ग आणि शिवनेरी गेट ते रमा टॉकीज ते गांधी चौक मार्ग हे दोन प्रमुख मार्गाचे काम मागील 4 वर्षापासून रखडलेले असून नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. त्यामुळं स्थानिक आमदारांना जाग येण्यासाठी 10 ऑगस्ट रोजी भारतीय जनता पार्टीच्या वतीने भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष देविदास काळे यांच्या नेतृत्वाखाली स्वर्गीय विलासराव देशमुख मार्ग व शिवनेरी गेट ते गांधी चौक मार्गावरील खड्ड्यांमध्ये बेश्रमाचे झाड लावून निदर्शने आंदोलन करण्यात आले. यावेळी प्रशासन व स्थानिक आमदाराविरुद्ध प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. गेली 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये काँग्रेसच्या आमदारांना लातूरच्या समस्यांचे, अडचणीचे काही देणे घेणे नाही आणि निवडणूक आली की मतदान मागायला बाहेर पडतात. शहरातील स्वर्गीय विलासराव देशमुख मार्ग मागील 4 वर्षांपासून रखडलेला आहे. त्यामुळं आतापर्यंत या खराब व अर्धवट रस्त्यावर 4 नागरिकांचा बळी गेलेला आहे. त्यामुळे आमदारांच्या निष्क्रियपणाचा निषेध म्हणून आज भाजपच्या वतीने रस्त्यातील खड्ड्यांमध्ये आम्ही बेश्रमाचे झाड लावून आंदोलन केले. सदर दोन्ही रस्त्याचे काम लवकर पूर्ण नाही केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष देविदास काळे यांनी दिला आहे. तसेच सदर दोन्ही रस्त्याच्या कामाबरोबरच लातूर शहरातील सर्वच विकास कामे आमदार आणि प्रशासनाच्या ढिसाळ नियोजनामुळे प्रलंबित आहेत. त्यामुळे लातूर शहरातील नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे, अशी टीका भाजयुमोचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट गणेश गोमचळे यांनी यावेळी केली. या आंदोलनामध्ये भाजपचे advocate Digvijay Kathote, Ravi Sude, advocate Pradeep More, Ganesh Hedda, Sanjay Gir, advocate Lalit Toshniwal, Nikhil Gaikwad, advocate Ganesh Gojamgunde, Aba Chougale, Vishal Hawa Patil, Ganesh Gaware, Pramod Gude, Vinay Jagte, Pappu Dhotre, Govind Suryavanshi, Santosh Tiwari, Abed Ali Sayyad, Gajendra Bokan, Rahul Bhutada, Balaji Markande, Shashikant Hande, Durgesh Chavan, Rajesh Sonawane, Pankaj Shinde, Arun Jadhav, Navnath Dhekare, Gadekar आदींसह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं लातूर शहरातील आमदारांना जाग येण्यासाठी हे आंदोलन आम्ही केलेलं आहे. लातूर शहरामधील प्रमुख रस्ते असलेले जे दोन रस्ते आहेत, एक स्वर्गीय विलासरावजी देशमुख मार्ग आणि दुसरा मार्ग म्हणजे शिवनेरी गेट ते गांधी चौकापर्यंतचा दुसरा हा मार्ग रमा टॉकीजचा. अनेक वर्षापासून या रोडचे कामाचे टेंडर निघालेले, पण या लातूरच्या लोकांना किती अडचणींना तोंड द्यावं लागतं याच्याशी काही देणं घेणं इथल्या प्रशासनालाही नाही आणि इथल्या राज्यकर्त्यांना पण, आमदारांना पण नाही. आणि त्या गोष्टीची जाणीव करून देण्यासाठी आम्ही हे आज आंदोलन केलेलं आहे. रस्त्यामध्ये बेश्रम लावून आम्ही ते आंदोलन केलेलं आहे. आता हे बेश्रम प्रशासनासाठी आहे, गुत्तेदारासाठी आहे का राज्यकर्त्यासाठी आहे, हे आपण त्या लातूरकरांनी जाणून घ्यावं आणि त्यांनी स्वतः आपल्या मनाला विचारावं की हे बेश्रम आपल्यासाठी आहे का प्रशासनासाठी आहे का आणखी कुणासाठी आहे. मला असं वाटतंय की या लातूर शहरामध्ये 35 वर्ष राज्य करतायत हे, पण या लातूरच्या लोकांची चिंता, या लातूरच्या लोकांच्या अडचणी, पाण्याच्या संदर्भातली असेल किंवा ट्रॅफिकच्या संदर्भातली कुठल्याच अडचणीचं काही देणं घेणं नाही. इलेक्शन आलं की मतदान मागून घ्यायचं एवढंच काम इथल्या राज्यकर्त्यांनी केलेलं आहे. पण कायम भारतीय जनता पार्टी लातूरकरांच्या अडीअडचणीसाठी रस्त्यावर असते, त्याचाच एक भाग म्हणून आज हे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. जर हे काम रस्त्याचं, दोन्ही रस्त्याचं काम जर लवकरात लवकर पूर्ण नाही केलं किंवा सुरुवात नाही केली तर याही पेक्षा तीव्र आंदोलन करून लातूर शहरामध्ये चक्काजाम करू, कारण हा विषयच एवढा महत्त्वाचा आहे. लातूरातले प्रमुख दोन मार्ग आहेत आणि त्या रस्त्यावरून लोकांना खड्ड्यातून जावं लागतंय. अनेक लोकांचे म्हणजे 4 लोकांचे इथं मृत्यू सुद्धा या कामामुळे, रस्त्यामुळे झालेला आहे, तरी देखील या लोकांना जाग येत नाही.